नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माहिती आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बातमी आहे नवरात्रीपूर्वी मागाई भत्त्यात तीन ते चार टक्क्याची वाढ केली जाणार आहे सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळणार आहे पुढच्या सरकारी कर्मचाऱ्याबाबत मोठी घोषणा होऊ शकते कर्मचाऱ्यांच्या मागे भत्त्यात वाढ होऊ शकते दरवर्षी दिवाळी आधी मागे भत्त्यात वाढ होते दरम्यान या वर्षी सप्टेंबर महिन्यात नवरात्री सुरू होणार आहे त्यामुळे सप्टेंबरमध्ये कदाचित मागे भत्तेची वाढ होण्याची शक्यता आहे या मागे भत्तेची घोषणा जरी सप्टेंबरमध्ये झाली तरी या भत्ता एक जुलैपासून लागू होणार आहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये वाढणारा मागे भत्ता तीन ते चार टक्क्याने वाढू हो शकतो म्हणजे कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता अठ्ठावन्न ते एकोणसाठ टक्के होऊ शकतो दरवर्षी दोनदा मागे भत्ता वाढवला जातो जानेवारी आणि जुलै महिन्यात हा भत्ता वाढवला जातो दरम्यान जानेवारीच्या मागे भत्तेची घोषणा फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये होते परंतु हा मागे भत्ता एक जानेवारीपासून लागू होता तर त्यानंतर जुलै महिन्याच्या मागे भत्तेभूत घोषणा सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबर महिन्यात होते परंतु हा मागे भत्ता जुलै महिन्यापासून लागू झालेला असतो परंतु हा मागे भत्ता एक जानेवारीपासून लागू होता तर त्यानंतर जुलै महिन्याच्या मागे भत्तेभूत घोषणा सप्टेंबरमध्ये किंवा ऑक्टोबर महिन्यात होते परंतु हा मागे भत्ता जुलै महिन्यापासून लागू झालेला असतो त्यामुळे जेव्हा मागे भत्त्याची घोषणा होईल तेव्हा एरियास तुमच्या पगारासोबत येणार आहे तर मागाई भत्ता कसा ठेवला जातो तर हा मागाई भत्ता ग्राहक कर्म ग्राहक ग्राहक किंमत निर्देशांक सी पी आय डब्ल्यूच्या आधारावर ठेवला जातो त्यासाठी कामगार मंत्रालयाकडून आकडेवारी जारी केली जाते मागाई भत्ता मागाईच्या आकडेवारावर अवलंबून असतो दिवसेंदिवस मागाई वाढत आहे त्यामुळे कर्मचाऱ्यांचा मागाई भत्ता देखील वाढत आहे यावेळी जर ग्राहक किंमत निर्देशांक सी पी आय डब्ल्यू स्थिर राहिला तर सरकारी सरकार मागे भत्ते तीन ते चार टक्केची वाढ करू शकते त्यामुळे मागे भत्ता अठ्ठावन्न ते एकोणसाठ टक्के होऊ शकतो दरम्यान सी पी आय डब्ल्यूच्या आकडेवारी आल्यानंतर कॅबिनेटची मंजुरी मिळेल त्यानंतर मागे भत्ता वाढेल तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समज दिसेल व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद